सिम कार्डचा क्रमांक सांगून ते तुमच्या नावावर आहे, त्यावरून व्हॉट्सअपद्वारे आक्षेपार्ह मेसेज व्हायरल झाले आहेत, त्याबाबत दाखल गुन्ह्यात तुम्हाला आमच्याकडून डिजिटल अरेस्ट करण्यात आलेली आहे असे सांगून फसवणाऱ्या टोळीतील दोघांना शहर पोलिसांनी गुजरात येथून अटक केली. धवलभाई विपुलभाई शहा वय 39 आणि हार्दिक रोहित शहा वय 43, दोघेही राहणार अहमदाबाद अशी आरोपींची नावे असून उर्वरित 3 आरोपी हे सध्या दुबई येथे परागंदा झाले असल्याचे सांगण्यात आले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, सध्या सोलापूर शहरात सायबर गुन्हेगारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. त्यामध्ये सोलापूर शहर सायबर पोलीस स्टेशन येथील तक्रारदार यांना 8 नोव्हेंबर 2024 रोजी अनोळखी मोबाईल क्रमांकावरून व्हॉट्सअपद्वारे ऑडिओ व्हिडिओ कॉल करून त्यांनी स्वतःला IPS अधिकारी व CBI अधिकारी बोलतो आहे असे सांगून तक्रारदार यांना प्रथम त्यांच्या नावाचे एक सिम कार्ड क्रमांक सांगून ते तुमच्या नावावर आहे, त्यावरून व्हॉट्सअपद्वारे आक्षेपार्ह मेसेजेस व्हायरल झाले आहेत, त्याबाबत कुलाबा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आहे. तुम्हाला आमच्याकडून डिजिटल अरेस्ट करण्यात आली आहे. याबाबत कोणाशी काही एक चर्चा करावयाची नाही, कोणाला काही सांगायचे नाही अशी भीती घातली. त्यानंतर तक्रारदार यांना अरेस्ट वॉरंट, सुप्रीम कोर्टाची नोटीस, सर्व्हेलन्सची 3 पानी इंग्रजीमध्ये नियम असलेली नोटीस व्हॉट्सअपवर पाठवून ती वाचण्यास सांगून त्याचा अर्थ सांगून तक्रारदार यांना कुठेही बाहेर जाता येणार नाही, बाहेर जायचे असल्यास आम्हाला विचारा, तुमचा कॅमेरा सतत चालू पाहिजे, तुम्ही कॅमेरासमोर पाहिजे असे सांगून तक्रारदार यांना मोबाईलवर व्हॉट्सअप व्हिडिओद्वारे कॉल सतत चालू ठेवण्यास सांगितले होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.